पालघर जिल्ह्यातील तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका धक्कादायक घटनेचा छडा लावत पोलिसांनी बावीस लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो चोरी प्रकरणी एका आरोपीस अटक केली आहे. आरोपीकडून चोरीचा टेम्पो हस्तगत करण्यात आला असून त्याचे साथीदार अद्याप फरार आहेत. ही घटना सात सप्टेंबरला घडली. फिर्यादी राम आश्रम मंगू यादव यांना साबण वाहतुकीचे भाडे मिळाल्याची माहिती मिळाल्यानंतर ते टेम्पो घेऊन तलासरीकडे निघाले होते. चिंचोटी येथे डिझेल भरल्यानंतर मौजे मोनोरजवळ त्यांना दोन व्यक्ती भेटले, जे पूर्वी फोनवर संपर्कात होते. त्यांनी फिर्यादीस दापचरी येथील सर्व्हिस रोडवर नेले आणि तिथे त्यांच्यावर दबाव टाकून गाडीत दारू भरून भिलाड गेट पास कर अशी मागणी केली. फिर्यादीने नकार दिल्यावर त्यांना मारहाण करून टेम्पोची चावी काढून घेतली व जबरदस्तीने कारमध्ये बसून गुजरातकडे नेण्यात आले. गुजरातमधील एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबल्यानंतर अंधाराचा फायदा घेत फिर्यादी आरोपींपासून सुटून आपल्या मालकांपर्यंत पोहोचले, परंतु त्या ठिकाणी टेम्पो सापडला नाही. त्यामुळे तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात कोणताही स्पष्ट पुरावा नसतानाही पोलिसांनी गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपी स्वप्नील मधुकर दुमाडा, राहणार उसगाव बंधारा, यास अटक केली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून बावीस लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो हस्तगत करण्यात आला आहे. डहाणू न्यायालयाने आरोपी सतरा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनाव सुनावली असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.